Buldhana जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील आंबेटाकळी इथं लाखो रुपये खर्च करून सार्वजनिक कचरा कुंडीचं बांधकाम करण्यात आलं. मात्र हे बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. Buldhana जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील आंबेटाकळी इथं ग्रामपंचायतच्या वतीनं नदीच्या काठावर लाखो रुपये खर्च करून सार्वजनिक कचरा कुंडीचं बांधकाम सुरू आहे. मात्र हे बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. गेल्या आठवड्याभरापासून या बांधकामावर पाणी मारलं जात नसल्यानं गावकरी सांगताय. माती मिश्रित हे बांधकाम सुरू असून तात्काळ थांबवण्यात यावं अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
माझं एवढंच म्हणणं आहे, हे फक्त तात्काळ काम थांबवण्यात यावे. या कामाची लेवल पण नाही आहे आणि यानं याच्यावर लेंटर पण टाकलेलं नाही आहे. हे तात्काळ काम थांबवण्यात यावे, माझी हेच आग्रहाची विनंती आहे.